मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 27 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी धनंजयला विनवण्या करत असते. नाही बाबा, एवढं सगळं झाल्यानंतर मी लग्न करण्याच्या मनस्थितीमध्येच नाही आणि कुणासोबतच नाही असं म्हणून हात जोडते. तर तेव्हा दौलत मामा, लग्न तर तुला करावंच लागणार आहे नंदिनी, कारण ही जी वेळ आली आहे ना आमच्यावरती ती तुझ्यामुळेच आलेली आहे. भर मंडपामधून तू पळून गेलीस, त्यामुळे तुझ्या नवऱ्याबरोबर काव्याला लग्न करावं लागलं असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी दौलत मामासमोरच जाते आणि मामा, मी किती वेळा सांगू मी लग्न मंडपातून पळून गेले नाही, माझी चूक नाही ती, आणि हे सिद्ध करण्यासाठी आता माझ्याकडे कुठला पुरावासुद्धा नाही आणि मला एक गोष्ट कळत नाही, मी स्वतःला का सिद्ध करू? आज दिवसभरामध्ये माझ्या बाबतीत जे काही वाईट घडायचं होतं ना ते घडून गेलेलं आहे आणि आता मी स्वतःला सिद्ध करण्याच्या अग्निपरीक्षेमध्ये का उतरू आणि कशासाठी असं रागाने विचारते. तर तेव्हा यशवंतराव पुढे येतात आणि तुझ्या आईवडिलांच्यासाठी, तुझ्या मामा मामीसाठी आणि तुमच्या बहिणीसाठी तू इकडून मुंबईला जाशील, तिकडे जाऊन अडलेल्या मुलींची लग्नसुद्धा लावशील, तुझ्या बहिणींना मरेपर्यंत नवरा मिळणार नाही या विचाराने झोप तरी लागेल का गं तुला? आणि बाहेरच्यांच्यासाठी विहीर जरूर काढावी, पण आपल्या घरचे तहानेने मरत तर नाहीत ना, याच्याकडे लक्ष तर देशील का नाही असं ओरडतात. तर तेव्हा नंदिनी यशवंतरावांच्या समोर हात जोडते आणि मी तुमचा खूप आदर करते, तुमच्या रीती परंपरा सगळ्यांचं महत्त्व कळत आहे मला, पण तुम्ही माझासुद्धा विचार करा ना, लग्न मोडलेलं आहे माझं, माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल याचा तरी विचार करा ना असं बोलते. तर तेव्हा दौलत मामा, तुझाच तर विचार करत आहे ना आम्ही, आम्हाला कळत आहे तुझं लग्न राहून गेलेलं आहे आणि तेच व्हावं म्हणून एक संधी देत आहे ना तुला. हा गाव असाच आहे, हा इथला समाज स्वतःहून पुढाकार घेऊन प्रश्न सोडवतो, वाऱ्यावर नाही सोडत आपल्याला असं सांगतो. तर तेव्हा एक बाई, तुला मदतच करत आहे ना आम्ही, तुझं राहून गेलेलं लग्न लावून देत आहे ना, तू तर खुश व्हायला पाहिजे होतीस ना, पण तू तर नाहीच म्हणत आहेस, याचा अर्थ काय होतो की तुझ्या मनामध्ये दुसरंच आहे का कोणी अजून असं बोलते. तर मित्रांनो, तेव्हा मात्र नंदिनीला धक्काच बसतो आणि नंदिनी, वाटेल ते बोलू नका, माझ्या मनात दुसरा कोणी असताना तर मी परत आलेच नसते. तर तेव्हा दुसरी बाई, परत आली आहेस ना, मग लग्नाला का तयार होत नाहीस, इथेच काहीतरी पाणी मुरत आहे असं बोलते. तर तेव्हा नंदिनी, मी अशी नाही असं म्हणून हात जोडते. तर तेव्हा एक बाई, अशी नाहीस ना, मग सिद्ध कर की तुझ्या मनामध्ये खोट नाही, नाहीतर आम्ही असंच समजू की तू वाईट चारित्र्याची आहेस असं बोलते. तर तेव्हा मात्र शारदा आणि आरूला सुद्धा त्रास होऊ लागतो. तर एक गावकरी हिच्यामध्ये झोल दिसतो, फुल लपडेबाज आहे ही असं म्हणतो.
तर दुसरा गावकरी, शहरामधल्या पोरी अशाच असतात आणि ही दिसती कशी एकदम साधी भोळी, अशा एकोमागोमाग एक सर्वजण त्याच्यावरती आरोप करू लागतात. तर तेव्हा धनंजय जोराने ओरडतो आणि वाटेल ते आरोप करू नका माझ्या मुलीवरती असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी, मी खरंच अशी नाही, तुम्ही सगळे वाटेल ते आरोप करत आहेत माझ्यावरती असं बोलते. आणि शारदा, साधी आहे माझी नंदिनी असं म्हणते. तर तेव्हा ती बाई, साधी नाही चांगलीच पोचलेली आहे, बघितलं ना नवऱ्या मुलाच्या गळ्यामध्ये आपल्या बहिणीला अडकवलं हिने असं बोलते. तर दुसरा गावकरी, मोठं प्लॅनिंग आहे यांचं आणि हिच्या याराने मिळून केलं असणार आहे हे सगळं, हिच्या आईबापाने तर संस्कार दिलेलेच नाहीत असं बोलतो. आणि दुसरा, तिची तिसरी बहीण ती सुद्धा तशीच असणार आहे असं म्हणतो. तर एक बाई कुठल्या मातीची बनली आहे कोणास ठाऊक, एवढं सगळं ऐकून एखादी शर्मेने मेली असती, पण ही कसली मरते, एक नंबरची बेशरम आहे ती असं बोलू लागते. तर तेव्हा एक गावकरी, तिच्या बापाचे कपडेच उतरवा आणि ते तर तिच्या कर्मामुळे उतरलेलेच आहेत ना अगोदरच असं म्हणतो. इतक्या तिकडून जीवा तिथं येऊ लागतो. तर ती बाई हिच्यासारखी निर्लज्ज पोरगी कुठेसुद्धा नाही बघितली असं म्हणत असते. इतक्यात नंदिनी जोराने ओरडते आणि ठीक आहे तयार आहे मी लग्नाला असं म्हणते. तर तेव्हा सर्व वातावरण एकदम शांतच होतं. तर नंदिनी, कोण करणार आहे माझ्यासोबत लग्न आणि लग्न लावून द्यायचं आहे ना माझं, कोणासोबत लावून देणार आहात असा प्रश्न करते. तेव्हा दौलत मामा, नंदिनी तू सिद्ध केलं आहेस की तुझ्यामध्ये खोट नाही, थांब असं तिला म्हणतो आणि शंकरला हाक मारतो आणि हा माझा मुलगा शंकर आहे, हा करेल तुझ्यासोबत लग्न असं म्हणतो. आणि तसंसुद्धा आम्ही तुमचं लग्न लहानपणी ठरवलेलंच होतं, मी तुला शब्द देतो तू माझ्या घरची सून होशील असं म्हणतो. तर तेव्हा शंकर दौलतचा हात जोराने झटकतो आणि रागाने तुम्हाला ही सून म्हणून चालेल पण मला ही बायको म्हणून चालणार नाही असं सांगतो. तर तेव्हा दौलत का नाही चालणार असं त्याला विचारतो. तर तेव्हा शंकर, ओ पप्पा तुम्हाला काही कळतं का नाही, हिला पळवून नेली काय, खरोखरच ही तिच्या याराबरोबर पळून गेली होती असं म्हणतो. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर शंकर आणि बाहेर जाऊन त्या दोघांच्यामध्ये काय काय घडलं असेल कोणाला माहिती आहे, या असल्या सेकंड हँड मुलीसोबत मला लग्न नाही करायचं असं बोलतो. तर तेव्हा सर्वजण डोक्यालाच हात लावतात. तर दौलत जोराने शंकरच्या कानाखालीच मारतो आणि थोबाड बंद ठेव तुझं असं त्याला म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, असं कोणाकोणाचं तोंड बंद करणार आहेस तू मामा? आणि काय म्हणालास तू शंकर, सेकंड हँड म्हणालास ना, ही आहे आजच्या काळातल्या बाईची शोकांतिका. आजसुद्धा आम्ही बायका पाय पुसणंच आहोत समाजाच्या दारामधलं आणि ते सुद्धा यासारख्या मुलांच्या मेंटॅलिटीमुळे. मी पळून गेले असं समजून माझ्या मामी बहिणीशी सोयरीक मोडणारा मुलगा मुलींना सेकंड हँड म्हणणारा हा तुमचा समाज आहे आणि आज जे गावात बोलणं झालं आहे ना ते उद्या शहरात सुद्धा जाणारच आहे. यापुढे मी जिथे जिथे जाईन ना तिथे तिथे माझ्या मोडलेल्या लग्नाची कीर्ती माझ्या अगोदरच जाऊन पोचलेली असणार आहे. फक्त इथे गावात त्याला निंदा म्हणतात, आमच्या शहरात त्याला गॉसिप म्हणतात, इतकंच आहे. मी लग्नाला नकार दिला म्हणजे मी लफडेबाज आणि लग्नाला होकार दिला तर सेकंड हँड. मग मी करायचं तरी काय? स्वतःला संपवून टाकायचं का? माझ्या आईवडिलांनी जे स्थळ आणलं होतं ना माझ्यासाठी, त्याला मी गुपचूप होकार दिला, हे माझं चुकलं का? आणि लग्न झाल्यानंतर माझ्या जोडीदाराबरोबर मी सुखी संसाराची स्वप्न पाहिली, ते चुकलं आहे का माझं? सगळेजण म्हणाले गावात लग्न करूयात, मग मी लग्नाला तयार झाले. इथं गावात आल्यानंतर सुद्धा हळद, मेहंदी, संगीत सगळे विधी मी मनापासून केले, तरीसुद्धा आज तुम्ही सगळे लोक माझ्या चारित्र्यावरती चिखलफेक करत आहे. मनोभावे गौरीहार पूजत असताना कोणीतरी मला किडनॅप करून घेऊन जातं आणि तरीसुद्धा मला सिद्ध करावं लागत आहे की मी सेकंड हँड नाही. माझ्या नजरेचे वेगवेगळे अर्थ काढणाऱ्या प्रत्येकाला मला आज एक प्रश्न विचारायचा आहे. मी इथे नसताना कोणी कोणी मला शोधण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला जे दाखवण्यात आलं त्याला तुम्ही खरं मानलं, मग या सगळ्यामध्ये चूक कोणाची आहे? जेव्हा मला रम्या आणि पार्थच्या प्रकरणाबद्दल कळालं तेव्हा ऑलरेडी माझे आई-बाबा लग्न मोडून आले होते. तेव्हासुद्धा मी पार्थच्या बाजूनेच उभी राहिले होते. मी रम्याला ठणकावून सांगितलं की जोपर्यंत पार्थ येऊन स्वतः माझ्यासोबत बोलत नाही ना तोपर्यंत मी कशावर सुद्धा विश्वास ठेवणार नाही. पण आज तुमच्या पार्थने मला तेवढी सुद्धा संधी दिली नाही. कोणीच वाट बघितली नाही माझी, ना पार्थच्या आईवडिलांनी ना माझ्या आईवडिलांनी, असं म्हणून रडत असते. आणि माझ्या आईवडिलांनी मोडलेलं लग्न मी जुळवलं होतं आणि आज त्याच लग्नाची गाठ सोडवताना तुम्हाला कोणाला काहीच वाटलं नाही का? खरं तर उलट तपासणी माझी नाही तर तुम्हा सगळ्यांची घेतली पाहिजे, कारण माझ्या नजरेत तुम्ही सगळे आरोपी आहात. आणि तसं असेल ना तर मला नाही राहायचं या समाजात, नाही करायचं मला लग्न. आणि तरीसुद्धा तुम्हा सगळ्यांचा हट्ट असेल ना तर तयार आहे मी लग्नाला, तयार आहे मी अग्निपरीक्षा द्यायला. फक्त कोणासाठी देवळू तेवढं मात्र सांगा. दगड झालं आहे माझं मन, कोणी आहे का असा ज्याच्या येण्याने जीव येईल या दगडामध्ये? कोणी आहे का असा जो माझ्यावर कुठलेसुद्धा घाणेरडे आरोप करणार नाही आणि मला म्हणेल की मला लग्न करायचं आहे तुझ्यासोबत, आहे का कोणी असा? असं म्हणून जोराने रडत खाली गुडघ्यावरती बसून आपली मान खाली घेते. तर मित्रांनो, यावेळी मात्र सर्वजण तोंडात चपराक मारल्यासारखे शांत झालेले असतात आणि तेव्हा जीवाला गावकरी नंदिनीवरती जे काही आरोप करत असतात ते सर्व आठवत असतं आणि शंकरसुद्धा जे काही बोललेला असतो ते सुद्धा त्याच्या डोळ्यासमोरून जात असतं आणि तो एकसारखा नंदिनीकडे बघत असतो. आणि मित्रांनो, जीवा आपलं पाऊल नंदिनीच्या दिशेने टाकू लागतो आणि तेव्हा त्याला काव्यासुद्धा आठवत असते आणि तिच्यासोबत घालवलेले सगळे क्षण त्याला आठवत असतात. आणि तेव्हा त्याला पार्थ आणि काव्याचं झालेलं लग्नसुद्धा आठवत असतं आणि तो तसाच पुढे पुढे जात असतो. तर तेव्हा त्याने काव्याला मंगळसूत्र काढायला सांगितलेलं असतं आणि काव्याने त्याला नकार दिलेला असतो. तो क्षणसुद्धा आठवत असतो. आणि तोपर्यंत जीवा नंदिनीच्या एकदम जवळ जाऊन पोचलेला असतो आणि तेव्हा तो नंदिनीच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि चक्क मी करेन तुझ्यासोबत लग्न असं सांगतो. तर तेव्हा मात्र सर्वजण धक्क्याने त्याच्याकडे बघू लागतात आणि सगळ्यांनाच आश्चर्य झालेलं असतं. तर तेव्हा जीवा मी करेन नंदिनीसोबत लग्न असं सगळ्यांना ओरडून सांगतो. तर तेव्हा विक्रम जीवाला लग्नाच्या बाबतीत तू जो हा काही निर्णय घेतलेला आहेस ना, त्या निर्णयावरती तू ठाम आहेस ना असं विचारतो. तर तेव्हा जीवा हो बाबा असं सांगतो आणि नंदिनीला उठवून उभा करतो आणि मी करेन नंदिनीसोबत लग्न असं ठणकावून सांगतो. तर तेव्हा विक्रम मला खरोखरच तुझा अभिमान वाटतो जीवा असं बोलतो. तर तेव्हा धनंजय जीवासमोर हातच जोडतो आणि जीवा मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन आणि जे मागाल ना ते द्यायला मी तयार आहे असं बोलतो. तर तेव्हा विक्रम धनंजयचे हात पकडतो आणि तुझ्या एका मुलीने माझ्या पार्थसोबत लग्न करून वेळ निभावून नेली ना, मग माझा दुसरा मुलगा तुझ्या नंदिनीसोबत लग्न करून सगळं काही सांभाळून घेईल असं म्हणतो. तर तेव्हा यशवंतराव टाळ्या वाजवू लागतात. तर तेव्हा सर्व गावकरीच एका मागोमाग एक टाळ्या वाजवू लागतात. तर तेव्हा दौलत मामा मात्र मान खाली घालून उभा असतो. तर तेव्हा मंजू वसुंधराजवळ जाते आणि आता या दोघी बहिणी आपल्याच घरात येणार असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा आणि मला यांना सहन करावं लागणार आहे, हे सगळं त्या मूर्ख रम्यामुळे होत आहे असं म्हणून हळू आवाजात तिला प्लॅनिंग सांगू लागते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा सर्व गावकरी टाळ्या वाजवतच असतात. तर तेव्हा मानिनीसुद्धा समोर येऊन त्या दोघांची दृष्ट काढते. तर नंदिनी एकसारखी जीवाच्या डोळ्यात बघतच असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आणि नंदिनीचं लग्न सुरू होतं. तर तेव्हा अंतरपाट खाली होतो आणि गुरुजी वधूवरांनी एकमेकांना हार घालायचे आहेत असं सांगतात. तर तेव्हा नंदिनी जीवाला हार घालते आणि जीवासुद्धा नंदिनीला हार घालतो. तर त्यानंतर जीवा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि त्यांची सप्तपदीसुद्धा पूर्ण होते आणि त्यानंतर गुरुजी आता हा विवाह संपन्न झाला असं जाहीर करतात. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.